जय श्रीकृष्ण, राधे राधे मित्रांनो, welcome my video. तर तुम्हाला सांगते, आज सकाळी उठले, थंडी वाजायली म्हणून उशिरानं उठले आणि परत आदूला उपीट करायचं होतं म्हणून मी करायला बसले. तर आदू तिथं बोलताना वगैरे घेऊन तिथं, तुम्हाला तर माहिती असतं लेकरं कसं करत असतात. पुन्हा आदूला उपीट करून दिले आणि परत इथं आदू ते खालच्या आजी येते, पुन्हा त्याला हाक मारतात, आदू हाक मारते. तर इथं तुम्हाला सांगते, आज जास्त काय तर माणसाला साथ द्यायची असते, अडीअडचणीला सपोर्ट करायचं असतं, वेळ वगैरे बघून करायचं असतं, कारण जबाबदारी सगळ्या माझ्यावर आलेली आहे. तुम्हाला काही सांगून काय नाही, कारण सोशल मीडियावर सगळं काही सांगता येत नाही. सगळं काही सांगितलं नाही इश्यू होतो पुन्हा. तर सपोर्ट करा. माझं स्वप्न आहे गरीब लोकांना मदत करायची, कारण जाणीव आहे आम्हाला, त्याच्यामुळं हळूहळू वाटते. कोण्या गरीब लोकांना बघितलं, स्टँडवर बघितलं, त्या दिवशी म्हातारी बघितली, तर ते त्या आजीला बघून खूप वाईट वाटलं. असं वाटायलं की त्या आजीची सोय कसं तरी करावं, पण काय माझी मजबुरी, माझ्या हातात काहीच नाही, कारण वाईट वेळ आहे, त्याच्यामुळं मी काय करू शकत नाही. ज्यावेळेस चांगली वेळ येईल ना त्यावेळेस नक्कीच करेन, तुम्हाला तर दिसणारच आहे. तर इथं मी आदूला खाऊ घातले, परत उपीट, आणि नंतर मला टेन्शन माझ्या एक्झामचं, त्याच्यामुळं एवढं काय खास व्हिडिओ नाही, तरी बी तुम्ही स्किप करू नका, कंटिन्यू पहा आणि लाईक करा, कमेंट्स करा. तर तुम्ही सगळे बरे आहात ना, सांगा कमेंट्समध्ये. लाईव्ह घेत नाही. तर इथं आज झोपले,
आता बसले निवांत आपलं. 5 वाजता सुट्टी झालेली होती, जेवण केला, आदूला जेवू घातली. आता खेळत बसले आदू. इकडं गणपती बाप्पाला त्या झोक्यात बसवले आणि झोका द्यायले. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर जेवण केलं, सगळ्यांनी काळजी घ्या. तर बाय बाय.